Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. पीर मौला-अली शेर-अली चैरिटेबल ट्रस्ट सोलापूर व असलम मुजावर आर वन मित्र परिवार यांच्या वतीने मुफ्त लसीकरण कॅम्प आयोजन करण्यात आला होता. या कॅम्पचं उद्घाटन माननीय असलम कानकुर्ती यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय रफिक चकोले, मेहबूब शेख, बडगू अण्णा, अल्ताफ कुरेशी व परिसरातले नागरिक उपस्थिती होती. या कॅम्पमध्ये दोनशे बावीस नागरिकांनी सहभाग घेतला. या कॅम्पचे संयोजक असलम मुजावर, शहाजहान मुजावर, हैदर खैरदी, शाहरुख खैरदी, वसीम कलबुर्गी, अमीर मुजावर व मित्र परिवार उपस्थित होता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.